Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. मला पाठीमागे एका ताईंनी कमेंट्स केलेल की मासिक पाळी जर असेल तर काय करायचं, यावरती पण व्हिडिओ बनवा. तर त्यावरतीच आता मी थोडक्यातच सांगते, पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला पुस्तकात पण समजेलच वाचलं तरी. तर जर तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुम्ही उपवास करू शकताय, कथा वाचू श ऐकू शकताय, फक्त पूजा दुसऱ्यांकडून मांडून घ्यायची आहे, नाहीतर बाकीचं सर्व तुम्ही उपवास आणि कथा वगैरे बसून ऐकू शकताय. आणि पूजा मांडायसाठी जर कोण उपलब्ध होत नसेल तर तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून पुढच्या जरी चालू केलं व्रत तरीसुद्धा चालतंय, किंवा मग येणाऱ्या पुढल्या महिन्यातपासून जरी तुम्ही व्रत मांडलं तरीसुद्धा चालतंय. असं काही नाही, जर तुम्हाला खरंच अडचण असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना सोडून दुसऱ्या महिन्यात जरी केलं तरीसुद्धा चालतं.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर मला आज उठायला खूप उशीर झाला आहे, कारण रात्री मी दोन अडीच वाजता झोपले, कारण थोडंसं आमचं काम चाललेलं त्यामुळे उशीर झाला. आणि मला सहा, मी रोज सहा वाजता उठते, आज पण गजर वाजलेला आणि उठील उठील म्हटलं आणि डोळा कधी, मोबाईल हातात होता, गजर बंद केला, डोळा कधी परत लागला समजलं नाही. मला पूजा आज सकाळ सकाळी लवकर मांडायची होती, सात आठ वाजेपर्यंत, तर असं फरक प्रसन्न घर करायचं होतं. बघूया आता, आत्ता सात सव्वा सात झाले तर मी उठले, अजून तर काहीच नाही. आता स्पीडने आवरते पटपट, बघूया. पण मला पूजा असं सकाळच्या प्रसन्न वातावरणात बसवायची होती, मांडायची होती. ठीक आहे, चला मांडते आता स्पीडने.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे या उपवासाला काय खायचं आणि काय नाही खायचं. तर पाठीमागे मी खिचडी खाल्ली तर एका ताईंची कमेंट्स होती की दीदी या उपवासाला फक्त फलाहार केला जातो. तर त्या ताईंचं बरोबर आहे, पुस्तकामध्ये पण लिहिले फलाहार करू शकता तुम्ही, पण आता काहींची अडचण असते, निरंकार उपवास केला तर अगदी उत्तमच, पण भरपूर जणांचे प्रॉब्लेम्स असतात. काही लेडीज प्रेग्नेन्सीमध्ये पण करतात, तर त्यांना फक्त फलाहारावरती नाही राहून नाही जमणार, तर त्या बाकीच्या पण गोष्टी खाऊ शकतात. असं काही नाही, आता प्रत्येकाची काही ना काही अडचण असते, कोण आजारी असतं किंवा काही काहींना भूक पण कंट्रोल होत नाही, त्यामुळे तुम्ही उपवासाला जे चालतं ते खाऊ शकता. चांगल्या निर्मळ मनाने उपवास करणं महत्त्वाचं आहे, काय खाणं आणि काय नाही, निरंकार धरला तर अगदी उत्तमच.
तर फ्रेंड्स, मी सर्व आवरले घरातलं, आता पूजा मांडायची आहे मला. तर मी ही साडी घातलेली आहे, अगोदर पण तुम्ही बघितली असेल, आता परत मी घातलेली आहे मी. तो चला आता पूजा मांडते. मला एक व्हिडिओ शूट करायचा होता, तो केला.
पूजा मांडायला खूप जास्त उशीर झालेला होता, साडेपाच वाजून गेलेले होते. मला सकाळचीच मांडायची होती, पण काही प्रॉब्लेम झाला ते मी तर तुम्हाला सांगितलंच, त्यामुळे मग आता संध्याकाळची मांडत होते. तर बाकीचं तर सर्व आवरलेलं होतं, फक्त पूजा मांडायची होती मला. आणि तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं मी सकाळपासून काही खाल्लंच नव्हतं. आणि अशीही मला उपवास असेल ना त्या दिवशी जास्त भूक लागतच नाही, काय माहिती, म्हणजे त्या त्या दिवशी आपल्या मनाची तयारीच असते की बाबा आपल्याला खायचं नाही आहे काही, त्यामुळं भूक लागतच नाही. आणि असंही मला खिचडी आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो बटाटाच खाते, बाकीचं काही नाही. त्यानंतर मी इकडं दरवाजामध्ये छोटीशी रांगोळी काढलेली होती. रांगोळी मला व्यवस्थित काढायची होती, पण खूप उशीर झालेला, त्यामुळे मग मी काढली. आणि नंतर मी म्हटलं की दिवं पण लावावं होतं दारामध्ये, म्हणून मग दिवं लावलं दारामध्ये. जरा प्रसन्न वातावरण केलं चारू चारी बाजूचं. तसं तर दोर रोज दरवाजामध्ये दिवं लावलेलं चांगलं, पण सणासुदीला तरी लावत जावा. असंही मला यायला उशीर होतं कामावरून, साडेसात आठ पण वाजतात, त्यामुळे मग नाही जमत, पण सणासुदीला मी पण लावते. त्यानंतर मी इकडं पूजा मांडण्यासाठी घेतली, तर देवाला फुलं वगैरे वाहिली. मी आज काही एवढं शूट केलेलं नव्हतं मी. आणि मला असं येताना निरंकार उपवास करायचे, पण मी आता पुढल्या मार्गशीर्ष महिन्यात करणारच आहे, कंटिन्युअसली ही करणार आहे, निरंकारच उपवास पकडणार आहे. केला तर फलाहार किंवा मग डायरेक्ट निरंकारच उपवास, जर काही अडचण असेल तर ठीक आहे, पण शक्यतो निरंकारच उपवास क-, धरण्याचा मी पण प्रयत्न करणार आहे. असंही मला उपवासा दिवशी काही खावंसं वाटत नाही, त्यामुळे मी धरू शकते. आणि पुढच्या मार्गशीर्ष महिन्यापासून मी नक्कीच निरंकार उपवास धरण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर इकडं पूजा वगैरे मांडली मस्तपैकी, धूप वगैरे दरवळत होता बघा घरामध्ये.
तर फ्रेंड्स, पूजा वगैरे मांडून झाली आहे माझी. आणि आज खरंच सांगते, निरंकार उपवास घडला आहे माझा. कदाचित देवीचीच इच्छा होती ही. हा ना, काही म्हणजे काही नाही, फक्त पाण्यावरती आहे मी. तर आज निरंकार उपवास घडला, पूजा वगैरे मांडले, पण आता खाते आहे मी. आता खिचडीच खाणार आहे मी, खिचडीच करत आहे, कारण निर रोहितला अकरा वाजता यायला आणि मगच उपवास सोडणार आहे मी. खीर करायची आज जेवणामध्ये, तर म्हटलं की आता खिचडीच खावी, कारण आता भूक लागली, सहन होत नाही आहे भूक. पण पूजा वगैरे मांडून झाली आहे आणि फक्त पुस्तक वाचायचं राहिले. पण आता आधी खिचडी खाणार आहे आणि मग पुस्तक वाचणार, कारण पुस्तक वाचताना कसं असं शांत वाचायचं आहे, असं घाई गडबड नको, मग माझं लक्ष विचलित होईल, त्यामुळे भूक एकीकडे आणि हे त्यामुळं. तर चला आता खिचडी खाते आणि मग पुस्तक वाचन करते.
त्यानंतर मी इकडे देवीसाठी नैवेद्य ठेवला. तर आज घरामध्ये काही गोड केलेलं नव्हतं, त्यामुळे मग हे जे मी खाल्लं तेच ठेवलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.